रामकृष्ण रे मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो सजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तर बघा, मी तुम्हाला दोनच ओळी म्हणून दाखवल्या अभंगाच्या, त्यावरून तुम्हाला कळलंच असेल की आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो कशावरून आहे. जसं की मी तुम्हाला बाजूमध्ये श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा फोटो दाखवते, तर म्हणजेच आपण आज विठ्ठल रुक्मिणीसाठी पोशाख बनवून घेणार आहेत. त्यासाठी मी बघा मार्केटमधून काय काय सामान आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आणि किती लागणार आहे पोशाख बनवण्यासाठी. तर हे जे आहे ते लेस आणलेले आहे मी, पूर्ण पॅक असे दोन पॅक मी आणलेले आहेत लेसचे आणि वेगवेगळे कलर आहेत, एक वेगळा आणि एक वेगळा. त्यानंतर ही देखील मी लेस आणलेली आहे. तर ही लेस मी 3 मीटर आणलेली आहे, मला जेवढी लागेल तेवढी मी वापरमध्ये घेणार आहे. तसंच हा जो आहे तो मी वेल्वेटचा कापड आणलेला आहे, एकदम भारीतलं वेल्वेट आहे. आणि हा जो आहे तो वेल्वेटचा कापड मी बरोबर 4 मीटर घेतलेला आहे पोशाख बनवण्यासाठी. ठीक आहे, तर एकदम चांगल्यातलं वेल्वेट आहे, त्यामुळे याला अस्तरची गरज नाही. तर आता पोशाख कसं बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी इथं खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही शिवणकाम करत असणार, तुम्हाला जर मशीन चालवता येत असेल तरी देखील तुम्हाला हा पोशाख जमणार आहे. तो का तर बघा, मी मूर्तीवरून कसं माप घ्यायचं आणि मूर्तीवरून घेतलेल्या मापावरूनच मी तुम्हाला आजचा हा जो पोशाख आहे तो बनवून दाखवणार आहे, की जेणेकरून तुमच्या गावामध्ये किंवा शेजारच्या किंवा जवळपास कुठे जरी मंदिर असेल विठ्ठलाचं तर तुम्ही मूर्तीवरून स्वतः माप घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये पोशाख बनवू शकता. चला तर मग आजचा हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल की पोशाख कशा पद्धतीने बनवायचा. आणि व्हिडिओ आवडला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल वर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर इथं आता आपण कापड घेतलेला आहे वेल्वेटचा, त्याची मी डबलच घडी इथं राहू दिलेली आहे. तर आपण इथं सर्वप्रथम श्री विठ्ठलासाठी धोती कटिंग करणार. त्यासाठी बघा मी 19 इंच मोजून घेतलेला आहे, 19 इंच उभं तसंच 19 इंच आपलं आडवं, म्हणजेच मी इथं 19 बाय 19चे चौकोन कट करणार आहे. 2 चौकोन मी इथं कट करणार आहे. माझं मूर्तीवरचं माप उंचीचं 17 इंच आलं आहे, तर मी 2 इंच त्याच्यात प्लस केलेले आहेत. तुम्ही देखील अशा पद्धतीने माप घेऊन त्याच्यात धोतीच्या मापामध्ये उंचीमध्ये 2 इंच प्लस करू शकता.
आता जसं चौकोन मी मार्किंग करून घेतला तसंच मी इथं त्याला कटिंग देखील करणार आहे. धोती बनवण्यासाठी आपल्याला चौकोनच कापड घ्यायचं आहे. मीही माझ्याच पद्धतीने बनवलेली आहे, कारण माझ्याकडे सर्वप्रथम मी जो पोशाख बनवला त्याची धोती वेगळीच होती आणि त्याच्यामुळे देव आपला मागच्या साईडने उघडा राहायचा, म्हणून मी धोती वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आता आपली धोती कटिंग झाली. आता आपण टॉप पार्ट कट करणार. त्याआधी आपण टॉप पार्टसाठी बाह्यांची कटिंग करून घेणार. तर 6 इंच रुंदीला मी एक बाहीची कटिंग करणार आहे, म्हणजे तयार झाल्यावर ती 5 इंच रुंदीला येणार आहे. तर मी 6 आणि 6 असं 12 इंचाचा हा जो मोठा पट्टा आहे तो असा व्यवस्थित कट करून घेते आणि त्याला फोल्ड करत आपण तिथं मधून देखील कट लावून 2 बाह्या कट करणार. पण 2 बाह्यांची लांबी आपल्याला किती घ्यायची ते मी तुम्हाला इथं आता हे कापड जे आहे ते कटिंग झालेलं ओपन करून दाखवते. तर आपण बाहीची जी लांबी आहे ती घेणार आहे. तिथं आपल्याला तयार 32 इंचाची बाही हवी, तर आपण इथं 33 इंचपर्यंत मार्किंग करून घेतलेले आहे. तुम्ही म्हणणार की एवढ्या लांब बाह्या का, तर आपला देव मूर्ती स्वरूपात उभा आहे म्हणून त्याला हे जो बाहीचा पट्टा आहे तो संपूर्ण हाताला असा गोल गोल असा गुंडाळायचा असतो, तेव्हा ते एकदम छान असं पोशाख दिसतो. आता आपण इथं टॉप पार्टची कटिंग करणार. बाही कटिंग झाली, आता आपण वरचं टॉप पार्ट कट करणार आहेत. त्यासाठी मी डबल कापड करून घेतलेला आहे. 4 इंच मी गळा रुंदीला घेतला, गळा उंचीला मी 4.5 ते 5 इंच म्हणजेच व्ही शेपमध्येच मी इथं गळा कट करणार आहे. एक सोबत आपण बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्टची मी इथं कटिंग तुम्हाला दाखवते. बाही आपण अशीच लावून घेणार, म्हणून वरून मी फक्त अर्धा इंचावरून असं क्रॉसमध्ये कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर हे टॉप पार्ट आपलं कटिंग झालं. आता आपण काय करणार आहे, तिथं बरोबर कापड जो आहे तो सरळ कट करणार आणि इथं मी परत बरोबर 6 इंच मोजून घेणार आहे. तर 6 इंच मोजत आपण हा जो आहे तो एक लांब पट्टा कट करणार. हा कमरेतला पट्टा असणार आहे श्री Vitthala साठी. जो कमरेतून टाकून घेतो तो पट्टा असतो बरोबर 40 इंच लांबीचा. तर आपण त्याच्यात थोडी शिलाई मार्जिन ॲड करणार, कारण आपण हा जो वेल्वेटचा कापड आहे त्याला फोल्ड करणार आहेत चारही बाजूंनी आणि मगच आपण तिथं लेस लावून घेणार आहेत. आता उरलेल्या कापडमध्ये आपण रुक्मिणीच्या ब्लाऊजसाठी बघा 7.5 इंचावर मी घडी घातलेली आहे. कट करत मी आता वरचा कापड देखील सरळ करून घेते आणि इथं उंचीला मी घेणार आहे रुक्मिणी मातेचे जे ब्लाऊज आहे ते मी 8 इंच घेतलेलं आहे, म्हणजे तयार आपल्याला बरोबर 6.5 ते 7 इंच हवं आहे. इथं देखील मी 1 इंच वरून क्रॉस केलेला आहे स्लीव्ह लावण्यासाठी. खाली गळा आपण रुंदी आता घेतलेली आहे 3.5 इंच आणि गळा उंचीला घेतला आहे मी 2.5 इंच. असं नॉर्मल असा गोलाकार मी गळा कट केला.
आता आपण बाह्या देखील कट करणार रुक्मिणी मातेसाठी ब्लाऊजला. तर बाहीची जी उंची आहे ती आपण घेणार 4.5 इंच आणि लांबी घेणार आहेत आपण, म्हणजे दंडघेर जो असतो तो 5 इंच घेणार आहेत. अशा पद्धतीने आपण बाह्या देखील कट केल्या. आता आपण इथं राहिलेला जो कापड आहे तो मी तुम्हाला मोजून दाखवते, कारण रुक्मिणीची जी साडी आहे तिला बरोबर 2 मीटर ते 2.25 मीटर कापड लागतो. तर हा जो काही कापड आहे तो 2च मीटर आपला इथं शिल्लक राहिलेला आहे. तर उंचीच्या मापानुसार 17 इंच आपली तयार उंची आहे, तर मी 18 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे साडीसाठी आणि संपूर्ण कपड्यावर 18-18 इंचावर मार्किंग करत एकदम लांब लचक आपण इथं साडी अशी कट करणार आहेत 2 मीटरची बरोबर. 2-2.25 मीटर आपल्याला कापड लागत असतो साडीसाठी, तो संपूर्ण कापड मी इथं साडीच्या कट करते. आता आपली संपूर्ण पोशाखची कटिंग झालेली आहे. श्री विठ्ठल आणि रुक्मिणीचेच पोशाख मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. आता ही जी लेस आहे ती अशा पद्धतीने बाह्यांवर लावून घेणार, तसंच ब्लाऊजवरती गळ्यावर, गोल गळ्यावर अशा पद्धतीने मी आता संपूर्ण जिथं जिथं मला लेस लावायची आहे तिथं मी लेस लावून घेते आणि मगच मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण कसंही लेस लावल्यामुळे आपला वेळसुद्धा खूप वाया जाऊ शकतो. आता इथं मी तुम्हाला छोटंसं असं एक व्हिडिओ दाखवते माझाच, की लेस लावण्याच्या आधी आपल्याला ही जे आहेत वेल्वेटचे कापड त्यांना आपल्याला असं चारही बाजूंनी फोल्ड करायचं आहे की जेणेकरून त्याचे धागे निघायला नको. यासाठी बघा मी आता सर्वप्रथम इथं श्री विठ्ठलाची धोती घेतलेली आहे. जो धोतीचा चौकोन कापड आहे त्याला मी बरोबर चारही बाजूंनी फोल्ड करून घेणार आहे एकदम छानपैकी, आणि मगच आपण नंतर तिथं लेस लावायला घेणार आहेत. तर लेस देखील आपण कशी लावून घेणार हे पण मी तुम्हाला इथं सविस्तर दाखवते. तर धोती बनवणार आहेत आपण, त्यासाठी लेस कुठल्या पार्टला लावायची आणि कशी लावायची बघू शकता. अगदी रुमालासारखाच मी हा जो चौकोन होता तो तयार करून घेतला. आता लेस आपण कुठल्या पण एक चौकोनची 4 बाजू असतात, तर कुठल्या पण एक बाजूने आपल्याला सुरुवात करायची आहे आणि लेस आपल्याला फक्त 2 बाजूला लावायची आहे, म्हणजे एल आकारात आपल्याला ही लेस लावायची आहे. बघा एक बाजू झाली, आता दुसऱ्या बाजूला आपण ही लेस लावून घेणार, म्हणजे 2 बाजूलाच लेस लावणार आणि 2 ज्या बाजू आहेत त्या आपण ओपन राहू देणार आहेत, म्हणजेच बिना लेसच्या.
बघा अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही चौकोनला देखील तसं संपूर्ण जो पोशाख आहे त्याला मी अशाच पद्धतीने लेस लावून घेणार आहे. म्हणजे लेस लावून झाल्यावर मी तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने. आता सर्वप्रथम आपण इथं धोती तयार करणार आहेत. तर तयार झाल्यावर आपल्या हे 18 इंचाची उंची आपला चौकोनची येत आहे. एक चौकोन बाजूला ठेवत मी बरोबर चौकोनचा जो कॉर्नर आहे तिथं बघा अशा पद्धतीने मी इथं प्लेट घेतलेले आहेत. 1 2 3 4 प्लेट मी इथं घेणार आहेत आणि एकाकडची बाजू त्याची बरोबर 5.5 इंच यायला हवी अशा आपल्याला इथं प्लेट्स घ्यायच्या आहेत. बघू शकता एक बाजू 5.5 इंच म्हणजे इकडची देखील 5.5, बरोबर 10 ते 11 इंच आपली ही जी धोतीचा जो एक पाय तयार होणार आहे तो 11 इंच आपल्याला घ्यायचा आहे. असं चेक करायचं असतं आपल्याला. परत ह्या बाजूने देखील आपण प्लेट घेणार, जसं इकडून घेतलं तसंच ह्या बाजूने देखील, पण प्लेटांची जी दिशा आहे ती समोरासमोर मी येऊ दिलेली आहे. वेल्वेटचा कापड असल्यामुळे लेअर खूप सुंदर दिसतील, एकदम छान अशी आपल्याला ओरिजिनल खरंच धोतीसारखी धोती आपण इथं शिवून घेणार आहेत देवासाठी. आणि बघा मी कपडे शिवते, पोशाख बनवते, तर हे माझं माहेरची मंदिर आहे विठ्ठल मंदिर, त्या विठ्ठल रुक्मिणीसाठीच मी हा पोशाख बनवते. तर तिथल्या पुजारीला देखील माझ्याच हाताचे कपडे आवडतात आणि तो मलाच सांगतो शिवायला की, म्हणूनच मग हा पोशाख मला बनवून द्यायचा असतो. ठीक आहे, आता हा जो आहे तो आपण धोतीमध्ये लावायचा जो पट्टा आहे तो मी तुम्हाला जस्ट इथं चालू चालूच कटिंग करून दाखवलेला आहे. रुंदीला आपण त्याला 4 4.5 घेतला म्हणजे तयार 3 इंच आला आणि उंचीला आपण त्याला 16 इंच घेतलेला आहे, पण 15.5 ते 16 इंच असा आपण त्याला कोन करत मध्ये मी सर्वप्रथम लेस लावून घेतली, असं डिझाईन करून दिलेली आहे. आणि आता आपला हा जो डिझाईनचा पट्टा आहे तो आपण धोतीवर अशा पद्धतीने अटॅच करणार. पण आता आपण याला उलट बाजू करून घेऊ आणि फक्त आपण इथं मोजणार आहेत 4.5 इंच. वरून बघा 4.5 इंचापर्यंतच आपण ह्या पट्ट्यावरती धोती बरोबर अशी अटॅच करणार आहेत. बाकी पट्टा आपल्याला खाली मोकळाच असा राहू द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण वरच्या बाजूने पट्ट्याची ओपन पार्ट देखील आपण टच करणार आहेत. आणि इथं वरती आता वरती देखील फोल्ड केलेला आहे म्हणून नेफा मी लावणार नाही. ही जी शो पट्टी आहे लेसची तेच मी इथं अटॅच केलेले आहे आणि बन लावून घेते. दोन्ही बाजूला मी 2 बन लावून घेतले की जेणेकरून ते व्यवस्थित असे बांधता येतील. बरोबर आपल्याला 15-15 इंचाचे बन इथं लावून घ्यायचे आहेत. 14 ते 15 इंच लांबीचे बन आपल्याला धोतीसाठी लावायचे आहेत. अशा प्रकारे आपली इथं धोती तयार झालेली आहे.
राहिलेला पोशाख देखील मी तुम्हाला झटकेपट बिलकुल दाखवते. कटिंग बघितल्यावरच आपल्याला पोशाख कळतो, पण जस्ट बिलकुल तुम्हाला पार्ट कसे जोडायचे हे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये जिथं दाखवते, कारण व्हिडिओ खूप जास्तीचा मोठा झाला म्हणजे मग तुम्हाला पण कंटाळा येतो आणि असाच देखील आपला व्हिडिओ खूप जास्तीचा मोठा इथं झालेलाच आहे. म्हणजे बरोबर 15 मिनिटाचा आपला हा व्हिडिओ बनलेला आहे. तर बघा बाह्या देखील मी अशा पद्धतीने टॉप पार्टला लावून घेतलं. आता हे मागचं बॅक पार्टचं पार्ट आहेत, त्यांना मी दोन्ही बाजूने कट केलेला आहे, कारण देव आपला मूर्ती स्वरूपात उभा आहे तर देवाला आपल्याला व्यवस्थित कपडे घालता यायला हवे म्हणून मागून पूर्ण ओपन ठेवलेला आहे पार्ट, की बन आपल्याला बांधायचे आहेत. पुढे देखील मी इथं बन लावून दिले, बाह्यांना देखील बन लावले. आता इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा हे जे सर्व जे बन लावलेले आहेत मी बाह्यांना तसंच गळ्याला जे बन लावलेले आहेत ते 10-10 इंचाचे आहेत आणि कमरेकडचे जे बन आहेत ते आहेत आपले 14 ते 15 इंचाचे. आता आपण साडी घेतलेली आहे, साडीला देखील लेस लावून झाली. आता एका बाजूने मी 7 इंचावर पॉईंट लावत वरची जी बाजू आहे साडीची त्या बाजूला आपण बरोबर 5 प्लेट इथं घेतलेले आहेत. 7 इंचापासूनच आपल्याला प्लेट घ्यायला सुरुवात करायची आहे. तसंच आता त्या प्लेट म्हणजेच मिऱ्या, रुक्मिणी मातेच्या साडीला आपण ज्या मिऱ्या घेतलेल्या आहेत त्या सारख्या दिसायला हव्या खाली देखील, त्यासाठी मी इथं देखील 7 इंचावर पॉईंट लावत खाली पण मी फक्त मिऱ्यांवरती Stitching करणार आहे, प्लेटांवरती. मस्त प्लेटांचा लुक दिसायला हवा म्हणून मी 5च प्लेट इथं घेतलेल्या आहेत. तर इथं देखील आपण बरोबर घेणार आहे 14 आणि म्हणजे 7 आणि 7 14, तर 14 ते 15 इंचाचा आपला हा जो नेफा आहे तिथं मी लेस लावून घेतली आणि बन देखील मी लावून घेतलेले आहेत. आता हा मुक्ताबाईचा पोशाख आहे तो तुम्हाला आता एंडिंगला बघायलाच मिळणार आहे. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज आणि मुक्ताबाई यांच्यासाठी देखील मी पोशाख बनवलेला आहे. आता हा श्री Vitthala चा पोशाख आहे, सुंदर आहे ना, एकदम छान असा पोशाख. ही रुक्मिणी मातेची साडी आणि ब्लाऊज आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला इथं मुक्ताबाईसाठी जे पोशाख बनवला आहे तो दाखवते, हा छोटासा. आणि हे ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांसाठी.
तर मग मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा हा श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेसाठी बनवलेला पोशाख? आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि एक नवीन विषयासोबत. धन्यवाद.